Hey Hardik, your team is here.
Let's party. Hyundai Exter. Think outside, think Exter.
आपल्याला या अगोदर खोट्या गुन्ह्यात अडकवून राजकीय वाटचालीस खो घालण्याचा प्रयत्न माझ्या राजकीय विरोधकांनी केला आहे. त्यांच्या या प्रयत्नातून माझे खूप मोठे नुकसान झाले असले तरी मी प्रामाणिकपणे केलेल्या सामाजिक कार्यामुळे जनतेच्या मनात संजय तेलनाडे नाव नक्की रुजलेले आहे. याचा प्रत्यय मला सर्वत्र येत आहे. जनतेतून एक हक्काचा माणूस म्हणून माझ्याकडे पाहिले जात आहे. लोकांच्या या जनभावनेतूनच भावी लोकप्रतिनिधी म्हणून माझी मोठ्या प्रमाणात होणारी ओळख प्रस्थापितांच्या अडचणीचा विषय बनला आहे. माझी लोकप्रियता व जनतेतील वाढते प्रभावी जनाधार यामुळे प्रस्थापितांच्यात भीतीचे वातावरण असून त्यांची खुर्ची वाचवण्यासाठी ते माझ्यावर पुन्हा खोटे नाटे कारस्थान करून संजय तेलनाडेंना कसे रोखता येईल याचा प्रयत्न करीत आहेत, असे सडेतोड मत इचलकरंजीचे माजी पाणी पुरवठा समिती सभापती संजय तेलनाडे यांनी व्यक्त केले आहे. इचलकरंजीतील चढाओढीच्या राजकारणाचा परिचय सर्वांनाच आहे. त्यातून अनेक आरोप प्रत्यारोप होत असतात. त्यात कायद्याने काटा काढण्याची एक जुनी परंपरा दिसून येते. यात माहीर असणारे राजकारणी आपल्या डावपेचांना व राजकीय शक्तीचा वापर करून अनेकांचा राजकीय प्रवास खंडित करण्याची घटना घडली आहे. याच राजकारणाच्या काळ्या बाजूचा बळी संजय तेलनाडे ठरले असल्याची चर्चा आता सोशल मीडियावर रंगू लागली आहे. त्याविषयी संजय तेलनाडे यांचे नेमके मत काय आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. संजय तेलनाडे यांनी व्यक्त केलेल्या मतावर ठाम राहत पुढे बोलले, आता माझ्यावर अनेक गंभीर आरोप झाले. या आरोपामुळे माझी प्रतिमा डागाळण्याचा डाव अनेक वर्षे झाली सुरूच आहे. मात्र या गंभीर आरोपातून माझी सुटका होईल असा न्यायव्यवस्थेवर माझा ठाम विश्वास आहे आणि याच न्यायव्यवस्थेवर विश्वास असणारी माझी जनता माझ्या पाठीशी आहे. माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या विरोधात झालेल्या कटकारस्थानाला बळी न पडता माझे प्रामाणिक काम आणि आत्ताची जनतेविषयी जाणीव पाहून मला भावी लोकप्रतिनिधीच्या रूपात पाहत आहेत आणि त्यामुळेच विरोधकांचे धाबे दणाणले असून त्यांना आपल्या खुर्चीची काळजी लागून राहिली आहे. यामुळे पुन्हा खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होत आहे. मला रोखण्यासाठी कुंभाड रचले जात आहे, असा आरोपही माजी पाणी पुरवठा समिती सभापती संजय तेलनाडे यांनी कुणाचेही नाव न घेता केला आहे.
लोकांच्या जनभावनेतूनच भावी लोकप्रतिनिधी म्हणून माझी मोठ्या प्रमाणामध्ये होणारी ओळख प्रस्थापितांच्या अडचणीचा विषय झाला आहे. माझी लोकप्रियता व जनतेचे वाढते प्रभावी जनाधार यामुळे प्रस्थापितांच्या भीतीचे वातावरण असून त्यांची खुर्ची खुर्ची वाचवण्यासाठी ते माझ्यावर पुन्हा खोटे नाटे कारस्थान रचून संजय तेलनाडेला कसे रोखता येईल याचा प्रयत्न करीत आहे.
संजय तेलनाडे यांनी केलेल्या आरोपानंतर संजय तेलनाडे यांच्याविषयी नागरिकात काय चर्चा आहे याची My Maharashtra जनतेत फिरून Spacial Report घेतला असता तेलनाडे यांची लोकप्रियता व सामान्यांचे केलेली कामे अनेकांना अडचणीचे वाटते असे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले. तसे संजय तेलनाडे यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. संजय तेलनाडे यांच्या पाठोपाठ त्यांचे बंधू सुनील तेलनाडे व साथीदारांवर दोनदा मोक्याची कारवाई देखील झाली आहे. या गंभीर गुन्ह्यातून संजय तेलनाडे यांना जामीन मिळाला आहे, तर अजूनही काही प्रकरणाविषयी न्यायालयीन कामकाज सुरू आहे. परंतु संजय तेलनाडे न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवत आपली राजकीय व सामाजिक वाटचाल जोमाने सुरू ठेवली आहे. संजय तेलनाडे दोनदा इचलकरंजी नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. माजी पाणी पुरवठा समिती सभापती म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. परंतु संजय तेलनाडे यांची वाढती लोकप्रियता पाहून राजकारणातील खेकडावृत्तीने खोट्या आरोपांचा मारा करून त्यांची बदनामी चालवली. यातील खरे खोटेपणा जाणून न घेता त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलला असा काहींचा दबाव होता अशी चर्चा त्यावेळी होती आणि संजय तेलनाडेंवर गुन्हे दाखल झाले आणि त्यांच्या राजकीय वाटचालीस खीळ बसली. प्रभागात त्यांच्याविषयी चांगले मत असल्याने तेथील नागरिकांनी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल होत असल्याचे सांगत मोर्चे पोलीस ठाण्यावर काढले होते. तेलनाडे बंधूविषयी सहानुभूती असली तरी आरोपावरून अटक झाली, पण तेलनाडे बंधू कायद्याच्या ससेमिरेत असतानाही त्यांच्या कुटुंबातील महिलांनी सामाजिक सेवेची बाजू सांभाळली. स्मिता संजय तेलनाडे आणि सारिका सुनील तेलनाडे यांनी समाजकार्याचे व्रत सुरूच ठेवले. आपल्या परिवारावर आलेल्या संकटात ही समाजातील गोरगरिबांच्या प्रश्नाला न्याय देणे सुरूच ठेवले. प्रभागातील विकास कामे असो अगर कोणाचीही वैयक्तिक अडचण त्या सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहिले. त्यामुळे तेलनाडे कुटुंबियाविषयी कायमच एक आदराची भावना राहिली. याची प्रचिती संजय तेलनाडे यांना जामीन मिळाल्यानंतर त्यांच्याकडे येणाऱ्या नागरिकांच्या ओघावरून लक्षात येते. वर्षभरापासून संजय तेलनाडे यांच्या घरी रोज सकाळी जनता दरबार भरतो. याच ठिकाणी अनेक नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी संजय तेलनाडे प्रयत्न करत असतात. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीकडे कोणतेही संविधानिक पद नसताना नागरिकांचा ओघ कसा काय, हाच इचलकरंजी चर्चेचा विषय बनला आहे. तेलनाडे समर्थकाकडून सोशल मीडियावर विविध ठिकाणच्या कामांचा पाठपुरावा, मदत, सामाजिक कार्याच्या पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. त्याला मिळणारा प्रतिसाद व जनतेतील मतांमुळे एक मोठे समर्थन संजय तेलनाडे यांना असल्याचे दिसून येते. इचलकरंजीचा भावी आमदार म्हणून संजय तेलनाडे यांची ओळख तेलनाडे समर्थकांनी केली आहे. तेलनाडेंची राजकारणातील ही वाटचाल शहरातील राजकारणात बदल घडविणारे असल्याने त्यांच्या आयुष्यात एक पुन्हा एकदा राजकीय वादळ येणे स्वाभाविक असल्याचं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केले जात आहे. त्यात आता खुद्द संजय तेलनाडेंनीच आरोप केल्याने येत्या काही दिवसात मोठ्या घडामोडी घडतील असे बोलले जात आहे.
संजय तेलनाडेंनी केलेल्या आरोपात कोणाचेही नाव घेतले नसले तरी काही महिन्यापूर्वी तेलनाडे यांच्याविरुद्ध आमदार प्रकाश आवाडे यांनी विधिमंडळात आवाज उठवून चौकशीची मागणी केली होती. याचा संदर्भही आता तेलनाडे समर्थकांकडून जोडला जात आहे. त्यानंतर महाविकास आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांनी तेलनाडे यांच्या बाजूने ठाम राहण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे सहकटाक्षाचे राजकारण होऊन तेलनाडे यांना रोखले जाईल अशी चर्चा आहे. त्यासाठी जुनाच खेळ खेळण्याच्या तयारीत तेलनाडेंचे राजकीय विरोधक असल्याची उघड चर्चा होत आहे. आता विधानसभेच्या वेळी महाविकास आघाडीचे उमेदवार ते असतील की नाही हा त्यावेळचा प्रश्न असला तरी महाविकास आघाडी तेलनाडे यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे विरुद्ध महाविकास आघाडी ही रंगत इचलकरंजीत पाहायला मिळू शकते. त्यावेळी संजय तेलनाडेंचे नाव अग्रेसर असेल यात शंका नाही. संजय तेलनाडे जर विधानसभेचे उमेदवार असू शकतील तर साहजिकच लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांचे समर्थन पारडे फिरवू शकते आणि हीच अडचण वरिष्ठ पातळीवर अधोरेखित करत तेलनाडे यांना गुंतवून ठेवण्यासाठी विविध पर्याय शोधत यंत्रणा कामाला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच काय, संजय तेलनाडेंचा वारू रोखायचा कसा यासाठी प्रस्थापितांकडून प्रयत्न होऊ शकतात आणि संजय तेलनाडे यांची पुन्हा एकदा राजकीय कोंडी करण्याचा डाव रचला जाऊ शकतो असे नागरिकातून बोलले जात आहे. आता यातील सत्य सत्यता येणारा काळच दाखवून देईल, परंतु एखाद्याच्या लोकप्रियतेला ग्रहण कसे लावता येते हे मात्र तेलनाडे बंधूंच्या प्रकरणामुळे समोर आले आहे.